आणि यावर सकारात्मक निर्णय घेतील. परंतु तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की माझ्या वतीनं तुम्ही सगळ्यांनी महाराजांना या ठिकाणी विनंती करायची आहे की महाराजांनी आता थांबलं पाहिजे. जर समजा उद्याला काही निर्णय तुमच्यासारखा नाही झाला असं वाटलं, असं होणार नाही, कदापि होणार नाही याची खात्री आहे, परंतु आपल्याला अनेक मार्ग आहे. परंतु महाराज आपण अत्यंत गरजेचे आहात, कारण एक मेला तर चालेल पण लाखाचा पोशिंदा आपला जीव गमावता कामा नये. या विचारानं प्रेरित होऊन तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा की तुम्ही थांबलं पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही महाराजांना थांबवलं पाहिजे. आपण थांबवलं नाही तर ते थांबणार नाही. त्यांची अत्यंत तळमळीने भूमिका आहे तुमच्या पाठीशी. मी मगाशी बोललोय, ह्याच्या आधीही बोललोय, नदीवरही मी येऊन भेट घेतली होती, परंतु त्यांची भूमिका एकच आहे, जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. 100%